गुड मॉर्निंग, कशा आहात सगळे? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. कर्जतची सुंदर सकाळ झालेली आहे. Good morning.
Good morning.
खूप सुंदर असं सकाळ. आमचा प्लॅन होता की आपण लवकर उठायचं, पाच वाजता तरी उठूया, आपल्या सात वाजेपर्यंत सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या पाहिजेत. पण काल एवढं थकलं ना आम्ही, आणि काल जागं पण होतो खूप वेळ, तर त्याच्यामुळे जागच नाही आली है ना, <clears throat> अजिबात जाग नाही आली.
हम्म.
आणि त्यानंतर आम्ही उठले, म्हणजे मी मला जाग आली पावणे सातला. मग मी तिला उठवलं, उठ म्हणलं उठ.
मेहंदी काढली पण ताईने. तेच काढते, धुवायची गरज नाही पडली पाहिजे.
<laughs> मला तर काय नाही, माझ त्या दिवशीच
रंगली तुम्हाला आता रंगलाय, रंग आलाय.
कालच रंग आला संध्याकाळी जास्त.
हम्म.
तर आता चला सकाळचं रुटीन तुम्हाला दाखवते मी. मस्त सुंदर सकाळ झालेली आपली.
तर इथं चाललेलं आहे माझं सकाळचं रुटीन, झाड झाडून चाललेलं आहे. सगळे झोपलेले आहेत. रुपाली उठली, तिला मी उठवलं आहे उठ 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 करून. आणि दिवाळीच्या दिवशी तरी थोडंसं लवकर उठलं पाहिजे, पण रात्री आम्ही जागलो होतो आणि प्रवासाचं पण थकलो होतो, त्याच्यामुळे मग जाग काय आली नाही आम्हाला, पण उठलो तरी पण. तर मग मी लगेचच कचरा वगैरे पडलेला बाहेर, तर म्हणलं सगळं आधी झाडून वगैरे करावं आणि नंतर मग बाकीचं जे आहे ते. तर सकाळची इकडं खूप छान वाटतं सकाळचं आणि थोडंसं लवकरच उठलेले, त्याच्यामुळं मग छान असं वातावरण होतं आणि सगळ्यांचं तेच चाललं आहे सकाळ सकाळ. तर झाडून वगैरे करून, सडा वगैरे टाकून, रांगोळी वगैरे टाकून, त्याच्यानंतर मग स्व आपली तयारी, आंघोळ वगैरे, त्यानंतर सगळं. तर आता मी इथं झाडून वगैरे मारते आहे. तर निवांत सगळे झोपलेले, मला छान वाटत होतं सकाळची नवीन सुरुवात आणि कर्जतची ही पहिली पहाटे, तर त्याच्यामुळं भारी वाटत होतं. पहाट तर नाही पण सकाळ आहे, तर छान असं वातावरण आहे. तर आता चला मी माझं रुटीन करते, झाडून वगैरे सगळं मारून झालेले आहे. तर त्या त्यानंतर पुढं काय होतं ते तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काल खूप उशिरा मी अशी रांगोळी काढली होती, मच्छर चावत होते म्हणून पटपट पटपट अशी साधी सिंपल रांगोळी काढली, काढायची म्हणून सगळेजण काढतात म्हणून, कारण दिवाळीच्या पाच दिवस रांगोळ्या चालू असतात, त्याच्यामुळे आपली पण दारात रांगोळी असावी त्यामुळं काढली. पण आता ती पुसून आता मी छान अशी रांगोळी काढणार आहे, तर ती कशी असणार ते तुम्ही नक्की बघा. आणि तोपर्यंत रुपालीला मी म्हटलं की पाणी उतरून घे आणि आंघोळ कर, मग ती तोपर्यंत मी सडा वगैरे टाकस तर रांगोळी वगैरे काढेपर्यंत ती बाकीचं करेल आंघोळ वगैरे करून, मग बाकीचे सगळे उठतील तोपर्यंत, असा आमचा प्लॅनिंग चालला होता. आणि आम्ही रात्रीच ठरवलेलं की पटपट असं उठायचं आणि बसायचं नाही जास्त, आवरावर करायचे, कारण आज आम्हाला पूर्ण दिवस फराळ करायचा आहे. तर मला काल ना एक कमेंट आली होती की तुम्ही मग सगळी दिवाळी तुमची कामात जाते, तर मग तुम्ही आधीच लवकर करायचं ना सगळं. तर लवकर करायला आम्ही सुट्टीला कधी आलो हे यूट्यूबवाल्यांना माहीत असेल, म्हणजे जे यूट्यूबचे व्ह्युअर आहेत त्यांना माहीत आहे सुट्टी नव्हती यांना, त्याच्यामुळं मग ते आदल्या दिवशी आले आणि आदल्या दिवशीपासून मग तो दिवस तर आम्ही काय केलं नाही, बाजारात वगैरे गेलो आणि त्यानंतर निवांत आराम केला त्यानंतर. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून मग म्हटलं की आता आपल्याकडं फक्त लक्ष्मीपूजनला तरी काहीतरी केलं पाहिजे, तर त्यासाठी तर आता इथं आलेली आहे गाय. आणि गाईला ना इथं दरवेळेस म्हणजे दररोज गाय येत असते आणि तिला भाकरी वगैरे काहीतरी द्यायची असते. तर मला म्हणजे गाईची भीतीच वाटते आणि कारण ते मारण्याच्या ह्याच्यात असते त्याच्यामुळे भीती वाटते. तर आई म्हणली की काय नाही होत, काय करत नाही वगैरे, तर त्याच्यामुळे मग म्हटलं की थांबा आता मी चारते. तर तिला असं वाटलं की मला काहीतरी खायलाच देतात, त्याच्यामुळे ती हे बघत होती इथं काहीतरी खायला ठेवलंय का काय. तर मी गेले उठून आतमध्ये, तर मग आईला विचारलं, आई म्हणलं तिला भाकरी टाक. मग ती भाकरी टाकल्यानंतर ती जाते. मग मी ना भाकरी गेटच्या आतमधूनच भाकरी टाकत होते कारण मला भीती वाटते.
अगं गाई तिला कुकू लाव ना.
मला भीती वाटते.
नाही, काय नाही करत. कुकू लाव. हळद लाव. तिला हळद कुकू लाव. तिला भाकर लागते रोज.
जात नाही.
कपाळाला लागतो फुल. कपाळाला कुकू. अरे पांढरा
कुठून लाव आता?
कपाळ उघडती.
नको, मला भीती वाटते.
काय नाही करत. उघड. काय नाही करीत. अरे हा लावलं बघ झालं.
जाता म्हणा.
जा जा बाई, पाया पडायचं तिच्या लक्ष्मी यायची. वर ससाळा टाकला का? हाय तिला भाकर द्यायची. ती रोज येते ना, रोज भाकर
दिली की थोडीशी. भीती वाटते मला.
ठीक.
कधीची थांबली होती. मला वाटते भीती एकतर कुंकू लावायची. कशी बघते तिकडून अजून. <laughs>
अयो, मला चालत नाही येत सकाळ उठून.
हळूहळू.
तर आता मी टाकते इथं सडा रांगोळी टाकण्यासाठी. तर सडा टाकून घेते आणि त्याच्यानंतर रांगोळी टाकते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye.